सकाळी सकाळी फिरायला आलोय शेतात. रात्री आमच्या देवनदीला पूर आलेला होता. रात्री आम्हाला काही शक्य नाही झालं, त्याच्यामुळे आम्ही आता सकाळी बघण्यासाठी आलोय. पाण्याच्या पातळीचे प्रमाण आता थोडे कमी झाले. रात्री पाण्याची पातळी थोडी जास्त होती. पाण्याच्या प्रवाहाचा वेग बघा किती जोरात आहे. सकाळी सकाळी शेतातील वातावरण बघा किती फ्रेश आहे, मस्त ना. गुलाबाच्या झाडाला भरपूर फुलं आलेली आहे. फुलं तोडण्यासाठी पण आली आहे मी. शेतात आल्यावर गुलाबाच्या झाडाला फुलं दिसली. आता फुलं तोडून घेते, मस्त देवपूजेसाठी कामं येतील. हे आळूचे कंद उन्हाळ्यात पूर्णपणे वाळून गेलेले होते आणि आता पावसाळ्यात ते परत फुटले. छान दिसतंय बघा. आता हे पानं तोडून घेते मस्त आळूवडीसाठी. आमच्या चाळीच्या पाठीमागचा व्ह्यू, देवनदीचं पात्र, ही आमच्या शेतातली कोथिंबीर.
पाठीमागे दाखवलं.
पावसाळा सुरू झाला त्याच्यामुळे वातावरण मस्त असं हिरवगार झालंय. जिकडं तिकडं सर्व असं हिरवं हिरवं शेत दिसतंय. मुंग्याही त्यांची राहण्याची सोय करताय. बघा दोन वारूळ तयार झाले, त्याच्यात राहणार कोण आहे तो विषय वेगळा आहे. दाण्याची मका टाकलेली आहे या शेतात आणि या शेतात सुद्धा दाण्याचीच मका टाकलेली आहे. असं वातावरण बघून कविता आठवल्याशिवाय राहत नाही. हिरवे हिरवे गार गालीचे सर्वांनाच आठवत असावी. यांचं काही फिरणं थांबलं नाहीये. चला घरी म्हणते लवकर, स्वयंपाक करायचा बाकी अजून. हे काय ऐकू नाही राहिले. उन्हाळ्यापेक्षा मला पावसाळा ऋतू आवडतो, कारण पावसाळ्यात सर्वीकडे असं मस्त हिरवगार वाटतं आणि वातावरण तर खूप फ्रेश वाटतं. हे आमचं शेतातील पळसाचं झाड बघा किती मस्त हलतंय वाऱ्याने. शेतात मस्त मोर आलाय, गेला स्वीटकॉर्नमध्ये गेला. लिंबाच्या झाडाला भरपूर लिंब आलेली आहे आमच्या, आता तोडून घेतो.
फणसाचं झाड शेतातील. पाठीमागे जी मका दिसते ती आपण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती. ही कोथिंबीर आहे या शेतात आणि शेजारच्या शेतात स्वीटकॉर्न आहे, मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती. आता तिला मस्त कणस लागलेली आहे. अशोका व्हरायटीची कोथिंबीर आहे. आता चाललोय घरी. शेतातून घरी आल्यानंतर छोटासा दुधी भोपळा किसून घेतला. हिरव्या मिरच्या, लसूण, तीळ, जिरे, भाजलेले शेंगदाणे, मीठ, कोथिंबीर घेतली. याचे मस्त थालीपीठ बनवते नाश्त्यासाठी. मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे टाकून त्याची जाडसर पेस्ट बनवून घेते. किसलेला दुधी मोठ्या भांड्यात घेतला, मोठ्या डिशमध्ये. त्याच्यात हिरवी मिरची, लसूण, जिरे याची पेस्ट टाकते. त्याच्यानंतर शेंगदाणे भाजलेले होते त्यांचा कूट करून घेतला असा जाडसर, आवडीनुसार टाकला तो पण. मीठ टाकलं चवीनुसार अंदाजे, चिरलेली कोथिंबीर आणि तीळ टाकले. एक वाटी बेसन पीठ टाकते त्याच्यात. एक वाटी बाजरीचं पीठ, एक वाटी बेसन पीठ व एक वाटी बाजरीचे पीठ टाकलं. थोडंसं पाणी टाकून पीठ व्यवस्थित मळून घेतलं. प्रत्येकाची आवड वेगवेगळी आहे घरात. मला धपाट्यांसोबत लोणचं आवडतं, यांना धपाट्यासोबत दही आवडतं. घरी आल्यानंतर दुधीच्या भोपळ्याचे पराठे बनवले मस्त, त्यांचा नाश्ता झाला, जेवण वगैरे झाले, घरातलं सर्व आवरलं आणि परत आता शेतात चालली आहे. गाजरं टाकण्याचे काम चालू आहे शेतात. मिस्टर इथे थांबणार आहे. टोकिटा व्हरायटीचे गाजर टाकू राहिलो. कॉर्न लावण्याचे काम चाललंय शेतात. पाऊस यायला सुरुवात झाली, वातावरण पण खूप छान आहे. घरी गेल्यानंतर मंदिरातलं आवरायचं आहे. आज 21 तारीख आहे, तर गल्लीत भगवती मातेची आरती असते आमची. हनुमान फळचे 2 रोपटे लावलेले आहे. चला परत चालले घरी.